मातंग समाजाला बार्टीच्या आधारे आर्टीची स्थापना झाली. महाराष्ट्र शासनाने मातंग समाजाच्या शिक्षणाच्या उन्नतीसाठी बार्टीचे डिवायडेड करून आर्टी स्थापना केली. या संदर्भात या मंत्रिमंडळामधील मंत्री शंभूराज देसाई यांनी पुढाकार घेऊन मातंग समाजाला न्याय दिल्याबद्दल आम्ही त्यांचा सकल महाराष्ट्र सकल मातंग समाजाच्या वतीनं मुखेड या ठिकाणी त्यांचा नागरी सत्कार करण्यात येत आहे. ते दिनांक 10/8/2024 रोजी मुखेड या ठिकाणी होत आहे. बस. सुप्रसिद्ध नायिका गौतमी पाटील यांचा उद्याच्या कार्यक्रमामध्ये जाहीर सत्कार करण्यात येत. त्याच्या कलेच्या जोरावर त्यांचा आमच्या समाजाच्या वतीनं सन्मान करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री विखे पाटील, या राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई व आमच्या मतदारसंघातील तरुण तडफदार आमदार तुषार राठोड साहेब, या राज्याच्या मुख्यमंत्र्याचे श्री साहेब PS private secretary Balaji Patil Khatgaonkar आणि माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर, माजी खासदार हेमंत पाटील, माजी खासदार भास्कर पाटील खतगावकर आणि महाराष्ट्रातील तमाम जनता या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहे.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.